त्यांनी अडीचशे दिलेली. तुमचं काय? हा, नाही नाही, व्यवस्थित आहे, पण तरी एकदा.
हां, माझे नाव सतीश पुंजाजी दांडगे. मी मानमोड मानमो- मानमोड येथील रहिवासी असून मी सतरा तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहे. आज माझा पाचवा दिवस आहे आणि माझी प्रमुख मागणी आहे की माझ्या जे पुनर्वसित घराचे क्षेत्रफळ चुकलेले आहे त्याची दुरुस्ती करून देण्याबाबत आहे. तर अजून माझ्या प्रकरणावर कुठलीही कारवाई झालेली नाही आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावरती काही अजून हे केलेलं नाही आहे.
आतापर्यंत कोणत्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला भेटलेली का?
कलेक्टर ऑफिसमधून आणि भूसंपादन अधिकारी मधून एक व्यक्ती आली होती, त्यांनी मला एक पत्र दिलं होतं. त्या पत्रावर आम्ही उचित कारवाई करू आणि जे संबंधित विभागाला आहे त्यांनी येऊन उपोषण सोडा, पण त्यांच्याकडून अद्याप कुठलाही कॉल वगैरे किंवा फोन आलेला नाही आहे आणि ते जाणून बुजून या प्रकरणावर टाळाटाळी करतायत.
मागणी मान्य न झाल्यास पुढची भूमिका काय राहणार आहे?
मागणी न मान्य झाल्यास आम्ही उपोषण कायम राहणार आहे. जोपर्यंत आमची मागणी होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.